नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलमध्ये. तर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर आजचा पहिला गुरुवार आहे. तर छान अशी मी सर्व पूजा मांडून घेतलेली आहे व आज मी तुमच्याबरोबर अगदी घरगुती पद्धतीने व्हेज कोल्हापुरी कशी करायची व कमी साहित्यामध्ये कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सकाळी लवकर उठून छान अशी दारापुढे रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आपण सणासूद असले तर अशा प्रकारे आवर्जून नक्कीच रांगोळी तर काढतोच. त्यानंतर आम्हाला तरी उपवास होते, पण बाकीच्यांसाठी आम्ही लापशीचा नाश्ता केला होता. त्यानंतर दुपारी आमच्यासाठी छान असं केळीचं व ॲपलचं ज्यूस बनवलं होतं. म्हणलं मुले तरी खाते, पण त्यांनी तर काय अजिबात खाल्लं नाही. त्यानंतर इव्हिनिंगच्या टायमिंगला तुळशीपाशी व देवापुढे छान असा दिवाबत्ती करून घेतली व यांचे तर रुटीन तुम्हाला माहितीच आहे. कीर्तन लावलं की लगेच टाळ्या वाजवायचं, देवबाप्पा करायचं, त्यांचं रोजचं टायमिंगच त्यांना आहे माहिती. तर आत्ता मी पूजा केली होती व दिवाबत्ती केली होती, तर लगेच पाया पडत होते. तर व्हेज कोल्हापुरीसाठी इथे वाटाणा, बीन्स, फ्लावर व पनीर घेतलं होतं. तर वाटणामध्ये कांदा व टोमॅटो घेतलं होतं. तर आता आपण भाजीची तयारी करूया. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये हा कांदा आहे तो छान असा डार्क होईपर्यंत तळून घेतलेला आहे. त्यामध्ये खोबरे टाकून घेतलेलं आहे, खोबरेही भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर एक टोमॅटो थोडासा भाजून घेतलेला आहे. कढईमध्ये इथे मी त्याच कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे चांगले फुलले की एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून छान अशी चरचरीत भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या अर्ध्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर सर्वात आधी बीन्स टाकला, कारण बीन्स फ्राय व्हायला वेळ लागतो. त्यानंतर पनीर, सिमला मिरची व सगळ्यात शेवटी वाटाणा टाकलेला आहे. छान अशा अर्ध्या फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे व एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून छान अशी भाजून घेतलेलं आहे. व त्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे तर ते टाकलेलं आहे व चांगलं तेल सुटेपर्यंत आता आपल्याला ते भाजायचं आहे. त्यामध्ये धने पावडर व हळद टाकलेले आहे व चवीनुसार इथे 1.5 चमचे मी कांदा लसूण मसाला घरगुती घेतलेला आहे. तर त्या वाटणाला चांगलं तेल सुटण्यासाठी ते मी थोडंसं गरम पाणी ओतलेलं आहे व चांगलं तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला चव छान येते. त्यानंतर आपण जे फ्राय करून घेतलेल्या भाज्या आहेत तर त्या सर्व मिक्स करून घ्यायच्या व तुमच्या अंदाजानुसार व तुम्हाला जसे घट्ट पातळ आवडेल त्यानुसार इथे तुम्ही पाणी ॲड करावं, ते शिजण्यासाठी ठेवून द्या. वरून कोथिंबीर टाकून छान अशी शिजण्यासाठी ठेवायची. पहा, तयार झालेली आहे आपली अगदी घरगुती साहित्यामध्ये पण हॉटेलसारखी मिळणारी अगदी व्हेज कोल्हापुरी. तर नक्की करून पाहा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आता आमचं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. देवीची पूजा करून आम्ही जेवण्यासाठी बसलेलो होतो. धन्यवाद.